नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी तालुक्यातील संबर येथील ओंकार बन्सीधर गायकवाड याचं 12 जुलै रोजी रात्री अपहरण करून खून करणारे 5 आरोपींना परभणी पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. संबर येथील ओंकार बन्सीधर गायकवाड याचं 12 जुलै रोजी रात्री अपहरण केल्यावरून पोलीस स्थानक परभणी ग्रामीण या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. दिनांक 13 जुलै रोजी सकाळी मोरेगाव शिवार तालुका सेलू हद्दीत सदरील तरुणाचा मृतदेह आढळला होता. आरोपींनी त्याचा खून करून त्या ठिकाणाहून पोबारा केला. पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी सदर गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून तात्काळ स्थानिक गुन्हा शाखा आणि परभणी ग्रामीण पोलीस स्थानकाचे पथक तयार करून आरोपींना अटक करण्यासंदर्भात आवश्यक त्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हा शाखा आणि परभणी ग्रामीणचे पथक तयार करून रवाना करण्यात आले होते. पोलीस स्थानक परभणी ग्रामीणच्या पथकास मिळालेल्या माहितीवरून आरोपी भीमा उर्फ भीमा शंकर शामराव वैद्य वय 21 वर्ष, राहणार बोबडे टाकळी, तालुका जिल्हा परभणी, वैभव दिनकर खेडकर वय 23 वर्ष, राहणार शिराळा, तालुका सेलू, जिल्हा परभणी आणि माणिक उर्फ नितीन जिजा काळे सदावर्ते वय 22 वर्ष, राहणार बोबडे टाकळी, तालुका जिल्हा परभणी यांना ताब्यात घेण्यात आले आहे. तसेच स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकानं हरिओम प्रभाकर मोहिते वय 22 वर्ष आणि पाचवा आरोपी वेदांत मुंजाजी पारवे वय 19 वर्ष, दोन्ही राहणार खानापूर, तालुका जिल्हा परभणी यांना स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकानं सापळा रचून मोठ्या शिताफाने ताब्यात घेतलं. या सर्वांना पुढील तपासाकामी परभणी ग्रामीण पोलीस स्थानक येथे हजर करण्यात आलं. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेपोड, पोलीस उपनिरीक्षक चंदनसिंह परिहार, पोलीस अंमलदार मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, शरद सावंत, सिद्धेश्वर शिवणकर. त्याचप्रमाणे परभणी ग्रामीण पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे, पोलीस उपनिरीक्षक संदीप गर्दे, पोलीस अंमलदार शंकर जाधव, देवीदास डुकरे, तसेच सायबर पोलीस स्थानकाचे बालाजी रेड्डी, रजवी मूर्तिजा, सय्यद हिना, गणेश कोटकर या सर्वांनी मिळून सदर कारवाई केली. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.